नमस्कार मैत्रिणींनो, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत flavarchibhaji. नेहमीचीच भाजी आहे, तरीही ती खूप जास्त चटकदार आणि चवदार अशी होणार आहे. यासाठी आपण एक सिक्रेट मसाला वापरणार आहोत, तो मी तुम्हाला पुढे सांगेलच. यासाठी रेसिपी स्किप न करता कंटिन्यू बघायची आहे. पहिलं काय करायचं आहे, फ्लावर आपण निर्जंतुक करून घ्यायचा आहे. यासाठी पाण्यामध्ये हळद आणि मीठ टाकून पाण्याला थोडीशी उकळी आणायची आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये फ्लावर घालून घ्यायचा आहे, जेणेकरून फ्लावरला मिठाची चव येईल, हळदही आपली याच्यामध्ये जाईल आणि हळद आणि मीठ एकत्र घातल्यामुळे भाजीला जे काही किडे किटाणू वगैरे असतात की नाही ते सगळे मरून जातील आणि आपली भाजी एकदम मस्त आणि छान तयार होईल, तेही निर्जंतुक. ठीक आहे, फोडणीमध्ये काय करायचं आहे, तेल घ्यायचं आहे, मोहरी आणि जिरं याची फोडणी द्यायची आहे. तसं बोलतो आपण जिरं मोहरी, पण पहिली मोहरीची फोडणी द्यायची आहे. मोहरी थोडी तडतडली की त्यानंतर जिरं घालायचं आहे, हिंग घालायचा आहे, लसूण घालायचं आहे. मी 2 चमचे लसूण वापरला आहे, तुम्ही हवं तर कमी करू शकता किंवा जास्तही करू शकता. आणि आलं घालून घेतलं आहे 1 चमचा किसलेलं. ते छान परतलं की मग यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा हलकासा परतवून घ्यायचा 1 मिनिटभरासाठी. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो जास्त घातला की भाजी थोडीशी आंबट लागते, म्हणून मी अर्धा टोमॅटोच वापरला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टोमॅटो वाढवू शकता. टोमॅटो घातल्यानंतर त्यामध्ये मीठ घालून घ्यायचे. आपण जे कांदा टोमॅटो घातलं आहे यासाठीच मीठ घालायचे फक्त, कारण आपण फ्लावर शिजवण्यासाठी पहिलेच मीठ घातलेलं आहे, बरोबर. मग यानंतर आपण भाजीला फोडणी द्यायची आहे मसाल्याची. यामध्ये घालायचे धने जिरे पूड घालायची आहे, लाल मिरची पावडर तिखटवाली घालायची आहे, त्याने चव छान येते. आणि त्यानंतर घालायचा आहे सिक्रेट मसाला, तो म्हणजे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला घातल्यामुळे भाजीला सुंदर चव येते, अगदी वाटत नाही की आपण flavarchibhaji खातोय जी उग्रवासावाली आहे, बरोबर की नाही. म्हणून त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आपण शिजवून ठेवलेला फ्लावर घालून घ्यायचा आहे. बरं, याला पाणी घालावं लागत नाही, कारण आपण जो फ्लावर शिजवून घेतलेला आहे प्लस त्यामध्ये थोडंसं पाणी येतंच, ते पाणी आपण यामध्येच घालून घ्यायचे. चाळणीवर काढलं होतं तरी थोडंसं पाणी मॉइश्चर त्यामध्ये असतंच. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी छान वाफ काढून घ्यायचे. त्यानंतर कोथिंबीर घालायची आणि परत 1 मिनिटभरासाठी झाकण न ठेवता भाजी परतवून घ्यायची. आपली भाजी आता खाण्यासाठी अगदी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद.